संघर्षमय जीवनातील धगधगती ज्वाला जेव्हा सावरते आणि आपले जीवन आपल्यासारख्या दुःखी जीवांना समर्पित करते, तेव्हा उदयास येते सिंधुताई सपकाळ यांच्यासारखी माय आणि होऊन जाते हजारो अनाथांची माय. नमस्कार, मी तन्वी अशोक खडके, छत्रपती शाळेची विद्यार्थिनी, इयत्ता नववीत शिकते. मित्रांनो, माईच्या जीवनातील एक संघर्षमय प्रसंग कथा मी तुम्हाला सांगणार आहे आणि माझ्या कथेचं नाव आहे स्मशानात खाल्लेली भाकर. गाईच्या गोठ्यात बाळाला जन्म देऊन दगडाने नाळ ठेचून आपल्या जन्मदात्या आईने देखील आधार दिला नाही, तेव्हा माईने स्मशानाचा आधार घेतला. मित्रांनो, माई स्मशानात जायच्या, चालत बाहेर पडायच्या, भिकारी झोपलेले असायचे, बाळाला घट्ट धरून भिकारी झोपलेले असायचे, कल की बात भगवान के हाथ असं म्हणत माई बाहेर पडायच्या. आणि बाहेर पडताना माईना एक माहिती होतं की जेथे स्टेशन आहे तेथे गाव आहे, जेथे गाव आहे तेथे स्मशान तर असतेच. माई स्मशानात जायच्या. मित्रांनो, याच घटनेनं माईना घडवलं. जर माईना सगळी सावलीच मिळाली असती तर त्यांना उन्हाचे चटके कळले नसते. माईना उन्हाचे चटके बसले म्हणून त्यांना दुसऱ्यांचे चटके पटकन कळतात हो. माई स्मशानात जायच्या आणि त्यांच्या लक्षात यायचं जिंदाबाद स्मशान, कारण माणसं मेल्याशिवाय स्मशानात जात नाही. फिर क्या अपना बाप का माल. अनेक रात्री माईंनी स्मशानात घालवल्या, परंतु एक दिवशी एक चमत्कार झाला. रोजच भिक्षा मिळेल असं तर नव्हतं ना. एक दिवशी मिळाली नाही, दुसऱ्या दिवशी मिळाली नाही, अहो तिसऱ्या दिवशी देखील मिळाली नाही. पोटातले अतडे तुटत होते, बाळ मरणाच्या दारात होतं. माई चालत होत्या, चालत होत्या, पायाने दगड उडवत होत्या. माईने पाहिलं की पुढे एक प्रेतयात्रा चालली. दुःखाने दुःख पटकन टिपता येतं बरं का मित्रांनो. म्हणून माईने पाहिलं की गरीबाघरचं प्रेत होतं, कारण गरीबाघरच्या प्रेतयात्रेला जास्त लोक नसतात. माईने पाहिलं की त्यांनी विसावा दिलाय. विदर्भामध्ये विसावा देतात. माई विदर्भाची लेकबाळ होती, म्हणून जसा विधा-, विसावा विदर्भात देतात तसा विसावा ते देतील अशी माईना अपेक्षा होती आणि त्यांनी विसावा देखील दिला. गरीबाघरचं प्रेत ओंजळभर पीठ आणि सव्वा रुपया टाकला. माईना कायच नाही ते पीठ दिसायला लागलं, कारण श-, भूक शांत बसत नव्हती. आणि माई अजून घाबरल्या की त्या लोकांना जर माई दिसल्या तर ते लोक हाणतील, कारण ही बाई आपली कोणी नाही तरी पण का माग मागे येतेय, जादूटोणा वगैरे असतंय ना खेड्यात. म्हणून माई एका झाडाच्या आडोशाला बसल्या. प्रेत यात्रा विसावली. सगळ्यांनी एकमेकांना धीर दिला व स्मशानात गेले. संध्याकाळ झालेली. प्रेताचं सपोस्काळ माईनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं. मडकं फुटलं, पाणी पेरलं, नातलग रडले व निघून गेले. येथेच माईना स्मशानामध्ये सुरेश भट आठवायला लागले. इतकेच मला जाताना सरणावरती कळले होते, इतकेच मला जाताना वरती कळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विजलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. मी विजलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. प्रेत जळत होतं. माई प्रेताच्या जवळ गेल्या आणि जाता जाता माईनी एक सांगू ते ओंजळभर पीठ आणि सव्वा रुपया पदरात बांधून घेतला. याच घटनेनं माईंना अनाथांपर्यंत पोहोचवलं. माईनी ते ओंजळभर पीठ आणि सव्वा रुपया पदरात बांधून घेतला आणि तेथेच माईनी पाहिलं की मडक्याचे तुकडे पडले. माईनी तो तुकडा घेतला आणि त्यात पाणी देखील होतं. माईनी तो तुकडा साफ केला, त्यामध्ये पाणी टाकलं व ओंजळभर पीठ टाकून त्याची एवढीशी भाकरी तयार केली. काय करणार, भूक शांत बसत नव्हती. माणूस कधी वाईट नसतं बाबा, माणसाच्या पोटाची भूक वाईट असते. माईनी त्या दिवशी ती भाकरी केली, भाजली व तोडून तोडून तिथेच खाल्ली. माईनी अनेक रात्री स्मशानात घालवल्या, परंतु एक दिवशी एक चमत्कार झाला. अंधश्रद्धा नाही, अनुभव हीच खात्री. माईनी ती भाकरी खाल्ली. अधान मधान रात्री खूप मरणाची थंडी पडली होती, म्हणून माई शेकायला बसल्या. खूप बरी वाटत होती. माईनी पाहिलं की पाच पन्नास असे काळे काळे पक्षी आले. माईंना धडाधड टोचा मारायला लागले. माई बाळाला पोटाशी धरून खाली वाकून रडत होत्या. काय करणार, कारण ते पक्षी आले होते की तर त्यांना विचारत असतील की मेलेल्यांचा खायचा अधिकार आमचा, तू अजून मेली नाहीस, जवाब दो, आमचा कायदा भंग झालाय. काय जवाब असणार माईंचं? माईनी बाळाला पोटाशी धरून खूप रडत बसल्या, बाळाला टोचा लागण्यापासून वाचवण्यासाठी. आणि माईच्या पटकन लक्षात आलं की ते पाखरं माईना मारताय आणि माई बाळाला वाचवते. माई जोर जोरात रडते आणि माईच्या पटकन लक्षात आलं की ते सांगताय की सिंधुताई सपकाळ, तू वेडी आहेस. अगं ते पाखरं तुला सांगताय की इथं कुठे अडकून पडलीस ग, संपूर्ण जग तुझी वाट पाहतंय, चालायला लाग. माईने तेथेच त्या पक्ष्यांना नमस्कार केला, परंतु नमस्कार केल्यानंतर सुद्धा खूप भीती मनात बसली होती की आता जाणार कुठे. माई रडत होत्या रडत होत्या. स्मशानामध्ये पहिल्यांदाच रडल्या असाव्या, परंतु या रडण्यामागट एक मतलब देखील होता की घर समोर दिसत होती, गाव शेजारीच होतं. माई रडत होत्या कारण गावात ते दहावीस माणसं येतील आणि विचारतील काय झाले. माई खूप रडत होत्या. माईला कुणाच्या तरी आधाराची गरज होती. आणि माईंच्या रडण्याचा आवाज ऐकून ते लोक बाहेर आले, धडाधड दार उघडले, परंतु माईंच्या विचाराच्या उलटे झाले, कारण ते लोक घराच्या बाहेर आले आणि एकमेकांना सूचना देऊ लागले की आज रात्री कोणी घराच्या बाहेर पडू नका, दार पक्के बंद करा, लेकरांना पक्क झाकून घ्या, आज रात्री कोणी बाहेर पडू नका बरं का, कारण स्मशानामध्ये भूत रडते, स्मशानामध्ये भूत रडते, आज रात्री कोणी बाहेर पडू नका. माईंना त्यांचं बोलणं सहज ऐकू येत होतं.
माई रडत होत्या. माईंना माईंनी किती अपेक्षा केली होती. माईंच्या जवळ गावातला एक माणूस आला नाही, परंतु गावातले कुत्रे माईंच्या जवळ येऊन रडत होते. त्याच दिवशी माईंनी निर्णय घेतला आणि आपली मुलगी दगडूशेठ हलवाई ट्रस्टला दिली आणि दीपक पदराखाली घेतला. आणि तेव्हापासून माईंनी स्मशान सोडलं व गरिबांसाठी, अनाथांसाठी जगायला सुरुवात केली. येथेच पाहिजे जे जातीचे. माई अनाथ होत्या म्हणून त्यांनी अनाथांनाच पदराखाली घेतलं. काय करणार, माईंना पदराखाली घेणारं कोणीच नव्हतं ना, म्हणून माईंनी त्यांचाच पदर लांब केला व अनाथांसाठी झोळी बांधली. मित्रांनो, ही कथा आपल्याला काय शिकवते? तर कितीही संकटे सामोरे आली तर त्याला शौर्याने, धैर्याने तोंड दिले पाहिजे. व माई काय शिकवतात? तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देता घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. मित्रांनो, अहो हल्ली हल्लीची मुलं मोबाईल मिळाला नाही किंवा त्यांच्या मनासारख्या गोष्टी झाल्या नाहीत म्हणून मरणे किंवा मारणे या गोष्टी स्वीकारतायत. त्या, त्या सर्वांनाच ही कथा हीच सांगू इच्छिते की जगा आणि जगू द्या, आणि जगता जगता गरजवंतांना देखील मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सिंधुताई सपकाळ. धन्यवाद.
चला, तुमच्या या टाळ्यांचा आवाज या ज्ञान.